नमस्ते मित्रांनो, माझ्या Nice Story या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या भागात आपण पाहिले की अमन मैथिलीच्या घरी गेला. हे ऐकून तिला काळजी वाटत होती की आई बाबा त्याला भूतकाळाविषयी काही सांगतील का? अशातच नकळत तिचा आणि अमनचा पाच वर्षाचा संसार तिच्या डोळ्यापुढे आला. मैथिली आई वडिलांना एकुलती एक, दिसायला सुंदर, घरकामात तरबेज, शिकलेली, सर्वगुणसंपन्न मुलगी. मैथिलीला नोकरी मिळाल्यापासून आई वडिलांसोबत पुण्यातच राहायची. वडील सरकारी नोकरीतून निवृत्त झालेले. अमन आणि मैथिलीची भेट एका कंपनीच्या कॉन्फरन्समध्ये झाली. दोघेही आपापल्या कंपनीला रिप्रेझेंट करायला आलेले. मैथिलीचे प्रेझेंटेशन, तिचं आकर्षक व्यक्तिमत्व, महत्त्व, आत्मविश्वास बघून अमन तिच्या अगदी प्रेमात पडला. अशीच दोघांची ओळख झाली. हळूहळू मैत्री झाली. अमन कॉलेजमध्ये असताना त्याचे वडील अपघातात गेले. तेव्हापासून घरी आई आणि अमन दोघेच. अमन हुशार, आकर्षक व्यक्तिमत्व असलेला समजूतदार मुलगा. मैथिलीची आणि अमनची चांगली मैत्री झाली. त्याला मैथिलीसोबत बोलायला, तिच्या सोबत वेळ घालवायला आवडू लागले. दोघांच्या भेटीगाठी सुरू झाल्या. अमन तिच्या प्रेमात पडला. एक दिवस तिला लग्नाची मागणी घातली. त्यावर काही उत्तर न देता ती म्हणाली, अमन, मला तुझ्या सोबत आयुष्य घालवायला नक्कीच आवडेल. पण त्यापूर्वी काहीतरी तुला सांगायचे आहे. मैथिलीचं बोलणं मध्येच थांबवत अमन म्हणाला, कम ऑन मैथिली, आता पण बिन बिन काही नाही. तुला मी आवडतो ना? तुला आवडेल ना माझ्यासोबत आयुष्य घालवायला? मग झालं. मी आजच आईसोबत बोलतो. तुझ्या घरी आपल्या लग्नाबद्दल बोलून पुढे ठरवतो. विश्वास आहे ना तुझा माझ्यावर? मैथिलीने त्यावर फक्त होकारार्थी मान हलवली. अमनने आईला मैथिलीविषयी सांगितले. आईला फोटो वरूनच ती खूप आवडली. दोघांनी मैथिलीच्या घरी लग्नाचा प्रस्ताव मांडला.
आपल्या मुलीवर इतकं प्रेम करणारा मुलगा शिवाय सगळ्या गोष्टी सुयोग्य असल्याने तिच्या आई-वडिलांनी लग्नाला परवानगी दिली. लवकरच लग्नाची तारीख ठरवली. मैथिलीला मात्र अमनला भूतकाळ बद्दल सगळं सांगायचं होतं. त्याला अंधारात ठेवून लग्न करायचं नव्हतं. त्याविषयी ती आई बाबांशी बोलली तेव्हा बाबांनी तिला खडसावले, भूतकाळ आता विसरून जा. त्याविषयी फक्त आपल्याला तिघांना माहीत आहे. परत सगळ्या गोष्टींमुळे बदनामी नको. शिवाय सत्य परिस्थिती कळल्यावर अमन लग्न करायला नाही म्हणाला तर? त्याच्यासारखा मुलगा तुला शोधूनही सापडणार नाही. भूतकाळ भूतकाळात जे झाले तो एक अपघात होता. पण त्यामुळे आता पुढचं आयुष्य तर त्या विचारात घालवू नकोस. आईला आणि मैथिलीला बाबांचं म्हणणं पटत नसतानाही त्या काही करू शकत नव्हत्या. आता पुढील आयुष्य अमनसोबत आनंदात घालवायचं हा विचार करून मैथिली लग्नाला तयार झाली. दोघांचे लग्न धुमधडाक्यात झाले. माहेरी सासरी मैथिलीचे खूप कौतुक झाले. या सगळ्यात ती भूतकाळात झालेल्या गोष्टी पूर्णपणे विसरून गेली. सुरुवातीचे दोन वर्ष आनंदात गेले. नंतर दोघांनाही बाळाचे वेड लागले. पण काही केल्या आनंदाची बातमी मिळत नव्हती. बऱ्याच टेस्ट केल्या, तज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने प्रयत्न केले पण काही फायदा होत नव्हता. आता मात्र मैथिलीला भूतकाळातील गोष्टींचा त्रास व्हायचा. आपल्या चुकीमुळे अमनला आपण आनंदी करू शकत नाही हे तिला बोचत होते. सतत स्वतःला दोषी ठरवत ती उदास राहू लागली. अमन तिला खूप समजावून सांगत होता. पण तिला मात्र स्वतःचं आईपण हरवल्याची सल मनात बोचत होती. अमनला आता खरं काय ते सांगून मोकळं व्हावं असं सारखं वाटत होतं. पण बाबांची भीती शिवाय पुढे काय हा विचार करून ती इतके वर्ष स्तब्ध होती. काही वेळाने अमन घरी आला. मैथिलीने घाबरतच त्याला विचारले, अमन तू आई-बाबांकडे गेला होता. काही काम होतं का? अमन हसतच म्हणाला, हो. एका मित्राचा फोन आला. त्याला भेटायला गेलो. आई-बाबा तिकडे जवळच राहतात ना म्हणून मग आई-बाबांना तुझ्या बर्थडे पार्टीचे निमंत्रण द्यायला गेलो होतो. आई एकट्याच होत्या घरी. बाबा नाही भेटले. पुढच्या आठवड्यात तुझा वाढदिवस आहे हे विसरली वाटतं माझी राणी.
किती उदास असते तू हल्ली, सतत विचारात. म्हणून म्हटलं यावेळी बर्थडेला छान प्लॅन करू. आई-बाबांना इकडे बोलवू, तुला फ्रेश वाटेल. पण हां, त्याआधी मला एक दिवस जरा बाहेरगावी कामानिमित्त जावे लागेल. मैथिलीला हे ऐकून आश्चर्य वाटले, आनंदही झाला. अरे हा, माझा वाढदिवस पुढच्या आठवड्यात. अमन किती लक्षात ठेवतो, किती प्रेम करतो माझ्यावर. त्याला काही कळाले नाही हे बघून ती जरा शांत झाली. पण भूतकाळाविषयी विचारचक्र मात्र सुरूच होतेच. काही महिन्यांपूर्वीच मैथिलीने तब्येतीमुळे म्हणून नोकरी सोडली होती. अमन कामानिमित्त बाहेरगावी गेला. घरी सासूबाई आणि मैथिली दोघीच होत्या. अमनने सासूबाईंना सांगितल्याप्रमाणे त्या मैथिलीला वाढदिवसाचा नवीन ड्रेस घ्यायला बाहेर घेऊन गेल्या. दोघींनी छान शॉपिंग केली. काही वेळासाठी का होईना पण मैथिली आनंदात होती. ते पाहून सासूबाईंना समाधान वाटले. घरी परत आल्या त्याआधी अमन घरी तयार होता. खूप सारे गिफ्ट्स, मिठाई, फुलांचा गुच्छा घेऊन तो आलेला. सगळं बघून मैथिली खूप खुश झाली. तिने पटकन अमनला मिठी मारली. त्याचं प्रेम बघून सासूबाई मनोमन आणि गालातल्या गालात हसू लागल्या. अमन मैथिलीला म्हणाला, उद्या तुझ्या वाढदिवसानिमित्त मी एक मस्त सरप्राईज देणार आहे. ते बघून तू अजूनच आनंदी होशील. कदाचित परत माझी राणी मला उदास दिसणार नाही. हे ऐकताच मैथिली दचकली. असं काय सरप्राईज आहे अमन? अडखळत बोलली. ते तर उद्याच कळेल. अमन हसत म्हणाला. रात्री काही केल्या मैथिलीला झोप लागत नव्हती. उद्या नक्की काहीतरी विचित्र होणार आहे असं तिचं मन तिला सांगत होतं. अमनकडे बघून आनंद होत असला तरी एक धडधड तिला बेचैन करत होती. अमनने मैथिलीसाठी काय सरप्राईज प्लॅन केला आहे? अशी कोणती गोष्ट आहे ज्यामुळे ती परत कदाचित उदास राहणार नाही, असं अमनला वाटते? या सगळ्याचा मैथिलीच्या भूतकाळाशी काही संबंध आहे का? मैथिलीच्या वाढदिवसानिमित्त अमनने काहीतरी सरप्राईज प्लॅन केला होता.
ते ऐकल्यापासून काही केल्या मैथिलीला रात्री झोप लागत नव्हती. उद्या नक्की काहीतरी विचित्र होणार आहे असं तिचं मन तिला सांगत होतं. अमनकडे बघून आनंद होत असला तरी एक धडधड तिला बेचैन करत होती. विचार करतच कशीबशी ती झोपी गेली तोच सकाळ झाली. सासूबाई लवकर उठून आंघोळ करून पूजा करत होत्या. त्या आवाजाने मैथिली जागी झाली. मोबाईलमध्ये वेळ बघितली तर सकाळचे सात वाजले होते. आजूबाजूला अमन नव्हता. बेडच्या बाजूला टेबलवर एक सुंदर फुलांचा गुच्छ आणि हॅपी बर्थडे लिहिलेले कार्ड होते. फ्रेश होऊन मैथिली बाहेर आली. सासूबाईंनी तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मैथिलीची नजर मात्र अमनलाच शोधत होती. सासूबाईंना ते लक्षात आले. त्यांनी तिला लगेच सांगितले, अमन तुझ्यासाठी काहीतरी आणायला गेला. तो येईपर्यंत तू आवरून तयार हो. आई बाबा निघालेत, येतीलच ते इतक्यात. मैथिलीचे मन अजूनही गोंधळलेले होते. ती आवरून तयार झाली. चहा बनवला. थोड्याच वेळात आई बाबा आले मागोमाग. अमनही केक घेऊन आला. सर्वांनी मैथिलीला शुभेच्छा दिल्या. बाबा आज गप्प गप्प का आहेत? भावनिक वाटत आहे हे मैथिलीने ओळखले. आईला विचारले असता आईने फक्त एवढंच म्हणाली, आज आम्ही दोघेही खूप आनंदात आहोत. तू खूप भाग्यवान आहेस म्हणून तुला अमन सारखा जोडीदार मिळाला. आईचं बोलणं मैथिलीला कोड्यात पाडणार होतं. आई असं का म्हणते आहे काही कळत नव्हते. तितक्यात अमन आला आणि म्हणाला, चल चला निघूया. वाटेतच मैथिलीच्या आवडत्या ठिकाणी नाश्ता करू. मैथिली, कुठे जायचे आहे? अमन, तेच तर सरप्राईज आहे राणी. अमन, मैथिली, सासूबाई, आई बाबा सगळे कुठेतरी जायला निघाले. मैथिली सोडून सगळ्यांना माहीत होते की आपण कुठे जात आहोत. अमनने तशी पूर्व कल्पना दिली होती. वाटेत एका ठिकाणी नाश्ता छान नाश्ता केला आणि नंतर एका अनाथाश्रममध्ये पोहोचले. मैथिलीला काय सुरू आहे काही कळतच नव्हते. तिथे गेल्यावर एका सात वर्षाच्या गोंडस मुलीला अमन मैथिलीजवळ घेऊन आला आणि म्हणाला, कोण म्हणतं की तू कधीच आई होऊ शकत नाही? ही तुझीच मुलगी आहे राणी. तू तिला पहिल्यांदा बघत असली तरी हिने तुझ्यात तुझ्याच उदरातून जन्म घेतला आहे. आतापर्यंत ती अनाथ म्हणून या आश्रमात राहिली. पण आता आपण हिला दत्तक घेऊन आपल्या घरी घेऊन जायचे आहे. हीच आपली मुलगी आहे. निधी नाव ठेवूया का आपण तिचं? आणि आता यापुढे माझी राणी तू उदास राहायचं नाही. आम्हा सगळ्यांना हे सत्य माहीत आहे आणि मान्यही आहे. निधी बाळ चल आईला हॅपी बर्थडे म्हण. निधी हॅपी बर्थडे आई म्हणताच मैथिली तिला मिठीत घेऊन ढसाढसा रडू लागली. अमनचे आभार कसे मानावेत, कसे व्यक्त व्हावे तिला कळत नव्हते. बाबांनी मैथिलीची माहिती माफी मागितली आणि म्हणाले, माझ्यामुळे तुला तुझ्या पोटच्या गोळ्यापासून दूर राहावे लागले. पण जे मी केले ते तुझ्या भविष्यासाठी बाळा. मनावर दगड ठेवून मी लेकराला अनाथाश्रमात ठेवले पण आई आणि मी नेहमीच तिला भेटायला यायचो. कुणीही तिला दत्तक घेऊ नये याची खबरदारी घ्यायचो. तू खरंच खूप भाग्यवान आहेस. तुला अमन जोडीदार म्हणून भेटला. खूप प्रेम आहे त्याचं तुझ्यावर. तुझं हरवलेल आईपण अमनमुळे नव्याने तुझ्या पदरात पडलं. आणि अमन आणि त्याच्या आईचे आई-बाबांनी खूप आभार मानले. अमनच्या आईने सगळं समजून घेतलं. मुलगा सुनेनं सुनेचं सुख कशात आहे ते बघून योग्य निर्णय घेतला याचा मैथिलीच्या आई-बाबांना अभिमान वाटला. मैथिलीला मात्र प्रश्न पडला की हे अमनला कसं कळालं? मैथिलीच्या आईने तिला मिठीत घेतले आणि म्हणाली, त्या दिवशी अमन मुद्दामच घरी आम्हाला भेटायला आले तेव्हा त्यांनी तुझी अवस्था सांगितली मला. शिवाय हेही सांगितले की तू कधीच आई होऊ शकत नाही. या गोष्टीमुळे तू स्वतःला दोष देत उदास राहते. डॉक्टरांनी गर्भाशयाच्या इजा विषयी विचारताच तू अस्वस्थ होत रडायला लागली. तेव्हा अमनला कळले होते की काहीतरी कारण नक्कीच आहे जे तू त्यांना सांगू शकत नाही.
आणि म्हणून त्यांनी मला विश्वासात घेऊन विचारले. मला राहावलं नाही. बाबांच्या भीतीने तुझ्या भूतकाळाविषयी शब्दही काढता येत नव्हता. पण ते घरी नाही हे बघून मी अमनला सत्य सांगितले. जे होईल ते होईल पण किती दिवस सगळं लपवायचे म्हणून मी सांगितले. त्याने ते स्वीकारले हा त्याच्या मनाचा मोठेपणा आहे. अमनने आईला याची कल्पना दिली. त्यांनीही तुमच्या दोघांच्या प्रेमापोटी ते स्वीकारले. तू खरंच नशीबवान आहेस बाळा. आईला आणि अमनला कधीच दुखवू नकोस. मैथिलीला अमन इतकं गोड सरप्राईज देईल याची तिने कधी कल्पनाही केली नव्हती. आई बाबा अमन, सासूबाई निधी सोबत गप्पा मारत होते. सगळे खूप आनंदात होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघून मैथिलीच्या डोळ्यातील आनंदाश्रू काही केल्या थांबत नव्हते. तशीच ती भूतकाळात शिरली भूतकाळात शिरली. मैथिली आणि निनाद कॉलेजमध्ये सोबत शिकायला होते. दोघांचंही एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. कॉलेज संपल्यावर सगळे मित्र मैत्रिणी कुठे फिरायला गेले कुठेतरी फिरायला गेले. निनादचं प्लेसमेंट झालं होतं आणि नोकरीनिमित्त बेंगलोरला जाणार होता. आता आपण दोघे परत कधी भेटणार म्हणून दोघेही सगळ्यांसोबत फिरायला गेले असले तरी खूप भावनिक झाले होते. अशातच ते एकमेकांच्या खूप जास्त जवळ आले. अशातच मैथिलीला दिवस गेले. सुरुवातीला घाबरून तिने कुणाला काही सांगितले नाही. पण नंतर निनादला याची कल्पना दिली. आई बाबांशी बोलून आपण लग्न करू, सत्य आहे ते सांगू म्हणून निनादने तिची समजूत काढली. आईलाही हे कळले. ती खूप संतापली. आईने तिला अबॉर्शन करण्याचा सल्ला दिला. पण भीतीपोटी ती नाकारत होती. शिवाय निनाद बाबांशी बोलून लवकरच लग्न करायचं म्हणाला म्हणून आईला विनवण्या करत होती. निनाद आई बाबांना भेटायला आला. बाबांना हा प्रकार कळला. ते भयंकर संतापले. दोघांनाही नको ते बोलले. पण बदनामी नको शिवाय निनाद लग्नाला तयार आहे म्हणून त्यांनी लवकरच दोघांचं लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला. बाहेर कुणाला लग्नापूर्वी हे कळू नये म्हणून खबरदारी घेतली. पण नियतीच्या मनात काही वेगळेच. निनाद बेंगलोरला परत जात असताना त्याचा त्याच्या ट्रॅव्हल्सचा अपघात झाला. त्याचा त्यात त्याचा मृत्यू झाला. मैथिली झाल्या प्रकरणाने हादरली. स्वतःला संपवायचा विचार करू लागली. आई-बाबांना ही परिस्थिती सांभाळणे कठीण झाले होते. ओळखीतल्या डॉक्टरांकडे तपासणी केली, पण खूप उशीर झाला होता. आई-बाबांनी मैथिलीची खूप समजूत काढली. आई महिन्या काही महिन्यात तिने एका मुलीला जन्म दिला. पण त्या बाळाला बघून मैथिली भावनिक होऊन खचून जाऊ नये म्हणून भविष्याचा विचार करून बाबांनी बाळाला तिला न दाखवता अनाथाश्रममध्ये ठेवले. बाळंतपणात मैथिलीला खूप त्रास झाला. तिने अनेकदा स्वतःला करून घेतलेला शारीरिक त्रास, वेदना यामुळे तिची अवस्था नाजूक होती. अशातच तिच्या गर्भपिशवीला इजा झाली होती. मैथिली बाळाविषयी विचारायची, पण बाबांनी तिच्या भविष्यासाठी तिला एवढेच सांगितले की बाळ जिथे आहे तिथे सुखरूप आहे. यापुढे तुझा बाळाशी काही संबंध नाही. तू भविष्याचा विचार कर. यातून बाहेर पडण्यासाठी तिला वर्ष लागले. नोकरीला लागल्यावर काही काळ का होईना ती यातून बाहेर पडली. पण मनात या वेदना ताज्या होत्या. हेच ती लग्नापूर्वी अमनला सांगायचं प्रयत्न करत होती. पण बाबांचा धाक, बदनामीची भीती यामुळे ती फक्त मनात झुरत होती. हा सगळा भूतकाळ आठवत असतानाच निधी तिच्या जवळ आली आणि हात ओढत म्हणाली, आई बाबा बोलवत आहेत. माझ्या इथल्या मित्र मैत्रिणींसोबत आपण केक कापायचा आहे. चल पटकन. मैथिली निधीच्या निरागस चेहऱ्याकडे पाहून अश्रू सांभाळत उठून तिच्या बरोबर जाऊ लागली. मैथिलीचं हरवलेलं आईपण तिला अमनमुळे नव्याने लाभलं. मित्रांनो, तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.